अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ओम नमो पार्वती पतये शिवशंकर भगवान की जय. बरं तर बघा, आजच्या या व्हिडिओमधून आपण महाशिवरात्रीच्या दिवशी केली जाणारी शिवलिंगांची चार प्रहरी पूजा नेमकी कशा पद्धतीने करावी याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. संपूर्ण विधी व्यवस्थित समजून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग चार प्रहरी पूजा कशी करायची हे आपण समजून घेऊया. यंदा बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री आहे, म्हणजेच आजच्या दिवशी महाशिवरात्री आहे. शिवरात्री ही वर्षभरातील प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु माघ महिन्यातील शिव महाशिवरात्री ही अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळली जाते. या दिवशी शैवपंथीय तसेच सर्व शिवभक्त उपवास करत असतात. भगवान शिवांची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी या व्रताची सांगता करत असतात. उत्तर भारतामध्ये हाच दिवस फाल्गुन महिन्यामध्ये गणला जातो, तर इंग्रजी महिन्यांप्रमाणे हा जो दिवस आहे तर तो बहुतेक फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये येत असतो. यंदा तो फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजेच आजच्या दिवशी सव्वीस तारखेला आलेला आहे. महाशिवरात्र ही कल्याणकारी शिवांची आराधना करण्याचे पर्व असल्यामुळे महाशिवरात्रीला खूप मोठे महत्त्व आहे. पृथ्वीची निर्मिती झाली तेव्हा याच तिथीला मध्यरात्री भगवान शिवशंकरांनी रौद्र रूप धारण केले होते, त्यामुळे या रात्रीला महाशिवरात्री किंवा कालरात्री असे देखील म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य याच महिन्यामध्ये उत्तरायणाचा प्रवास प्रारंभ करतो. या महिन्यामध्ये होणारे ऋतूंचे परिवर्तन सुद्धा शुभ मानले जाते. म्हणून या महिन्यामध्ये येणारी महाशिवरात्र ही भगवान भोलेनाथांची अत्यंत आवडती अशी तिथी आहे. देवांचे देव महादेव भोलेनाथांनी हरिणांना मृग नक्षत्र म्हणून आणि पार्थ्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशामध्ये कायमचे स्थान दिले आणि हे घडले तो दिवस होता महाशिवरात्रीचा. महाशिवरात्रीच्या व्रताला त्या दिवशी सकाळीच प्रारंभ होत असतो. या दिवशी सुवासिनी महिलांनी शिवमंदिरामध्ये जाऊन घरून निघताना मातीच्या भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या पितळेच्या भांड्यामध्ये पाणी किंवा थोडंसं दूध मिसळून घेत असतात. शिवलिंगावरती बेलपत्र, धोत्र्याचे फूल आणि भात देखील वाहिले जाते. काही महिला घरातल्या घरामध्ये सुद्धा ओल्या मातीचे शिवलिंग बनवतात आणि त्याची पूजा जी आहे तर ती करत असतात. किंवा आपल्या घरामध्ये आपण जे शिवलिंग असतं देवपूजेमध्ये त्या शिवलिंगाला देखील अशाच पद्धतीने पूजा जी आहे तर ते केलं जातं. बघा, ज्याला ज्या पद्धतीने सोयीस्कर होतं त्या पद्धतीने आपण यंदाच्या महाशिवरात्रीला काय सोपं होईल त्या पद्धतीने आपल्याला ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. आपण भगवान भोलेनाथांचं पूजन जे आहे तर ते अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने करू शकतो. महाशिवरात्रीला बघा जागरण करण्याला खूप महत्त्व आहे, म्हणूनच नाव आहे त्याचं महाशिवरात्री. तर रात्रीच्या पूजनाला खूप जास्त या ठिकाणी महत्त्व दिले जाते.
हे व्रत नैमितिक व काम्य म्हणजेच इच्छा पूर्ण करणारे असे मानले जाते. शिवरात्रीच्या रात्री चार प्रहरी पूजा करावी असा देखील संकेत असतो आणि या पूजेला अजून एक नाव देखील आहे, यामपूजा. तर चार प्रहरी पूजेमध्ये काय असतं की महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोष काळापासून दुसऱ्या दिवशीची सकाळ होईपर्यंत चार वेळा काही ठराविक तासांच्या अंतराने शिवलिंग पूजन करायचे असते. पण चारही प्रहरांमध्ये चार वेगवेगळ्या पदार्थांचा अभिषेक आणि चार वेगवेगळ्या शिवमंत्रांचा उच्चार जो आहे तर तो आपल्याला करून हे पूजा करायची असते. महाशिवरात्रीच्या पहिल्या प्रहराची पूजा तर तिचा मुहूर्त जो आहे तर तो काय आहे हे आपण जाणून घेऊया. यामध्ये मुहूर्ताला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. इतर पहिल्या प्रहाराची पूजा आपण जी आहे तर ती संध्याकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत कधीही करू शकतो. तर सर्वात अगोदर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे की शिवलिंगावरती कोणताही पदार्थ अर्पण करायच्या अगोदर आपण पाणी अर्पण करत असतो, जल अर्पण करत असतो. म्हणजेच काय, पहिल्या प्रहाराची पूजा जेव्हा आपण सुरू करतो तेव्हा आपण घरी बनवलेलं शिवलिंग असेल, मातीचं किंवा वाळूचं किंवा आपल्याकडे असणारं रेडीमेड शिवलिंग असेल तर सर्वप्रथम पाण्याचा अभिषेक करायचा. त्यानंतर गाईचं कच्चं दूध वाहायचं आहे, कारण पहिल्या प्रहारासाठी दुधाचा मान आहे. त्यातल्या त्यात गाईच्या दुधाला आणि हे दूध गरम केलेलं नसावं, कच्चं म्हणजेच निरसं दूध असावं किंवा तापवण्याच्या अगोदर जे आपण कच्चं दूध असतो ते दूध जे आहे तर त्या दुधाचा अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. तर आपल्याकडे असणारे शिवलिंग आपण बनवलेले शिवलिंग असेल, कितीही मोठ्या आकाराचं आहे किंवा किती छोट्या आकाराचं आहे त्याला आकाराला महत्त्व नाही, पण त्या आकारमानानुसार आपण त्याच्यावरती दूध जे आहे तर ते अर्पण करू शकतो. तर मग तुम्ही एक चमचाभर जरी कच्चं दूध अर्पण केलं तरी देखील चालेल. त्यानंतर पुन्हा एकदा शिवलिंग स्वच्छ करून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, त्याच्यावरती तुम पुन्हा एकदा जलाने म्हणजे पाण्याने अभिषेक करायचा आहे. पाणी अर्पण करून झालं की त्यानंतर शिवलिंगावरती एकतर भस्माचा किंवा चंदनाचा गंध लावायचा आहे आणि एक बेलाचं पान पाहत पालथं वाहायचं आहे. त्यानंतर मंत्र म्हणायचं आहे, ओम ह्रीम ईशानाय नमः. तर हे जे काही मंत्र आहेत चारही प्रहारांचे वेगवेगळे मंत्र असतात, ते मी तुम्हाला क डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंटमध्ये पिन करून देईन. बघा, म्हणजे काय तुम्हाला ते उच्चार करताना अगदी सोपे जाईल. त्यानं किंवा मग तुम्ही एखाद्या पूजा करत असताना एखाद्या कागदावरती जरी लिहून घेतले तरी देखील चालेल. महाशिवरात्रीला तुम्ही या चारही प्रहरांमध्ये हे जे मंत्र आहे तर ते म्हणू शकता. तर पहिल्या प्रहराचा मंत्र मी तुम्हाला सांगते, ओम ह्रीम ईशानाय नमः. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की देवाला निरंजनाने ओवाळून घ्यायचं आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. तर ही झाली आपली पहिल्या प्रहराची पूजा. तर आता दुसऱ्या प्रहराचा मुहूर्त काय आहे तो पाहूया. महाशिवरात्रीचा दुसरा प्रहर जो आहे तर तो रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होतो आणि रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. बघा, बारा वाजून चौतीस मिनिटांनंतर म्हटल्यानंतर तेव्हा सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही तारीख लागलेली असणार आहे आणि गुरुवार हा नियमाप्रमाणे लागलेला असेल. त्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही शिवलिंगाची पूजा करत असताना प्रथम पाणी वाहायचं आहे. दुसऱ्या प्रहाराची पूजा करत असताना दह्याचा मान आहे, त्यामुळे थोडेसे दही जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे आणि पुन्हा शिवलिंगावरती पाणी वाहून पहिल्या प्रहाराची जशी आपण पूजा केली त्याच पद्धतीने चंदनाचा किंवा भस्माचा गंध जो आहे तर तो देवांना लावायचा आहे. आणि तुमच्याकडे जर जास्तीचे बेलपत्र असतील तर तुम्ही वाहू शकता किंवा मग तुमच्याकडे जर जास्तीचे बेलपत्र नसतील तर मग आधीच्या पूजेमध्ये तुम्ही जे काही बेलपत्र वाहिलेलं आहे तेच बेलपत्र तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ते पुन्हा तुम्ही शिवलिंगावरती पालथं वाहायचं आहे. त्यावेळेस तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, ओम रीम अघोराय नमः. हा आहे दुसऱ्या प्रहाराचा मंत्र. त्यानंतरही सुद्धा तुम्हाला निरंजनाने महादेवांना पेंडींना ओवाळून घ्यायचं आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. या वेळेमध्ये तुम्हाला तुमच्या काही इच्छा सांगायच्या असतील किंवा देवाकडे काही तुम्हाला मागायचं असेल तर ते तुम्ही प्रत्येक प्रहाराच्या देवाला जे आहे ना पूजाच्या वेळी तुम्ही सांगू शकता. कोणत्याही एका प्रहाराची पूजा करताना तुम्हाला तुमची इच्छा जी आहे ती देवापुढे मांडायची असेल, तुमचं गाऱ्हाणं देवांना सांगायचं असेल तर ते तुम्ही आपल्या भोळ्या भाबड्या महादेवांना सांगू शकता. तुमच्यावरती त्यांची कृपादृष्टी दाखवतीलच. त्यानंतर बघा, तिसऱ्या प्रहाराची जी पूजा आहे तर ती आपण कशी करायची ते पाहूया. त्यासाठी जो अगोदर मुहूर्त पाहूया आपण. महाशिवरात्रीच्या रात्री म्हणजेच नियमाप्रमाणे जर मला सांगायचं झालं तर बारा वाजल्यानंतर दुसरा दिवस लागतो. तर मग बारा वाजून चौतीस मिनिटांपासून पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत हा तिसरा प्रहर जो आहे तर तो असणार आहे. तर या वेळेमध्ये कधीही म्हणजेच रात्री बारा चौतीस पासून ते पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत कधीही तुम्ही अगोदर जशा पद्धतीने पहिल्या आणि दुसऱ्या प्रहराची पूजा केली तशाच पद्धतीने ही तिसऱ्या प्रहराची पूजा देखील तुम्हाला करायची आहे. फक्त शिवमंत्र जो आहे तर तो तुम्हाला या ठिकाणी वेगळा आहे. तिसऱ्या प्रहरामध्ये तुम्हाला शिवलिंगावरती गाईचं तूप जे आहे तर ते वाहायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, ओम रीम वामदेवाय नमः, ओम रीम वामदेव नमः. तर हा आहे तिसऱ्या प्रहराचा मंत्र. यानंतर आपण महाशिवरात्रीचा चौथा प्रहर काय आहे ते पाहूया आणि त्याचा मुहूर्त देखील पाहून घेऊया. सत्तावीस फेब्रुवारीच्या पहाटे म्हणजेच अर्थातच ती रात्र असणार आहे. सव्वीस फेब्रुवारीची पण नियमाप्रमाणे बारा वाजल्यानंतर दुसरा दिवस लागतो. म्हणून तुम्हाला मी जसं सांगितलं तर पहा तसं पहाटे किंवा उत्तर रात्र ज्याला आपण म्हणतो तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत चौथा प्रहर जो आहे तर तो असणार आहे. म्हणजेच काय, आपला उपवास सोडण्याचा कालावधी आहे तो थोड्या वेळातच जवळ येत असतो. तर अशा पद्धतीने सव्वीस फेब्रुवारीच्या प्रदोष काळापासून ते दिनांक सत्तावीस फेब्रुवारीच्या जवळपास सकाळपर्यंत हे चारही प्रहर आपल्याला पूर्ण करायचे आहेत आणि याला म्हटलं जातं यामपूजा. चौथ्या प्रहरी आपल्याला शिवलिंगावरती मध अर्पण करायचं आहे. चौथ्या प्रहरी शिवलिंगावरती मध अर्पण करण्याला खूप मान आहे. अगदी आपण थोडंसं जरी मध शिवलिंगावरती अर्पण केलं तरी देखील चालेल. पूजा जी आहे ती सारखीच राहते. जशी आपण पहिल्या प्रहरी, दुसऱ्या प्रहरी, तिसऱ्या प्रहरी पूजा केली, अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला फक्त इथे जो पदार्थ आहे तर तो पदार्थ आहे मध आणि मंत्र जो आहे तो देखील वेगळा आहे. चौथ्या प्रहरी पूजा करत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे ओम ह्रीम सद्यो जाताय नमः. आणि त्यानंतर देवाला तुम्हाला निरंजनाने ओवाळून घ्यायचं आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. आणि ही जी शेवटची चौथ्या प्रहराची पूजा असते, म्हणजे जे एक शेवटची पूजा असते, तर त्यावेळेस तुम्ही देवाकडे क्षमा याचना देखील करू शकता की कळत न कळत तुमच्याकडून पूजा करत असताना जर काही चूक झाली असेल तर महादेव नक्कीच त्याच्यासाठी आपल्याला क्षमा करतील किंवा चूक झाली असेल तर ते त्यांच्या पदरी घेतील. तर आता महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. यामुळे महिला रात्री जागरण करून भोलेनाथांची वरात देखील काढत असतात. आता वेगवेगळ्या भागांमध्ये व्रत करण्याची पद्धत देखील वेगवेगळी आहे. त्यामुळे काही भागामध्ये नक्कीच असं होत असावं की महाशिवरात्रीचे व्रत हे साधारणपणे दीड दिवसाचं असत असतं. त्यामुळे त्याची दुसऱ्या दिवशी सगळा सकाळी जी आहे तर ती समाप्ती होते. दुसऱ्या दिवशी महिला ब्राह्मणांना भोजन घालतात किंवा आपल्या घरीच एखाद्या ब्राह्मण जोडप्याला किंवा कुठल्याही एखाद्या जोडप्याला जेवायला बोलवत असतात आणि त्या पतीपत्नींचा आशीर्वाद घेऊन ह्या महाशिवरात्रीच्या व्रताची समाप्ती करत असतात. महाशिवरात्रीचे हे जे काही व्रत आहे तर ते कुमारिका मुली किंवा सर्वच प्रकारचे शिवभक्त जे आहेत तर ते करू शकतात. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे असे नियम नाही आहेत. तर बघा, काही ठराविक अपवाद वगळले तर सर्वजण ही ही जी महाशिवरात्रीची पूजा आहे तर ती करू शकतात. महाशिवरात्रीचं नेमकं व्रत कोणी करू नये, त्यामध्ये तुम्हाला याबद्दलची माहिती सांगणारा एक व्हिडिओ जो आहे तर तो आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच जाऊन पाहू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बघा, ज्यांना महाशिवरात्रीचं व्रत व्रत करता येत नाही अशांनी महाशिवरात्रीचं व्रत केल्यामुळे काय फायदा होतो? शिवरात्रीचं व्रत केल्यामुळे कुमारिकांच्या विवाहातील अडचणी दूर होतात. सध्या तुमचे बघा खूप सारे प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील की आमच्या मुलाचं मुलीचं ज्या ज्या लग्न जमत नाही आहे, तर नक्कीच तुम्ही महाशिवरात्रीचं व्रत करू शकता आणि भग भोळ्या भाबड्या महादेवांकडे तुम्ही तुमचा विवाह लवकरात लवकर व्हावा किंवा तुमच्या नात्याने ज्या कोणी मुली असतील मुलं असतील त्यांचे विवाह जे आहेत ते योग्य व्हावेत आणि जर जमत नसतील तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही महादेवांकडे प्रार्थना करू शकता. तर बघा, लवकरात लवकर विवाह व्हावे आणि निर्विघ्नपणे त्यांचे विवाह पार पाडावेत अशी प्रार्थना तुम्हाला भगवान महादेवांना करायची आहे. शिवशंकरांच्या कृपेने मनाप्रमाणे वरप्राप्ती होते अशी ही महाशिवरात्रीच्या व्रताची श्रद्धा आहे. बरेच भाविक आपले अनुभव व्हिडिओच्या माध्यमातून कमेंटद्वारे देखील व्यक्त करत असतात. तर बघा, बऱ्याच वेळा स्वतः देखील आपण याचा अनुभव घेतच असतो. भारतामध्ये पहा, अनेक शिवमंदिर असून शिवरात्रीला बऱ्याच ठिकाणी शिवमंदिरामध्ये यात्रा देखील भरत असते. अन्य कोणतेही उपवास न पाळणारे देखील हिंदू पुरुष अश्विनी आणि कार्तिकी म्हणजेच काय, अश्विन आणि कार्तिक या दोन एकादशांना आणि महाशिवरात्रींना उपवास करत असतात. आता महाशिवरात्री या शब्दाचा अगदी थोडक्यात अर्थ काय आहे हे आपण समजून घेऊया. पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस. शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतात आणि शिवांच्या विश्रांती घेण्याच्या काळालाच महाशिवरात्री असं देखील म्हटलं जातं. महाशिवरात्रीचे व्रत का करावं? शिवांच्या विश्रांतीच्या काळामध्ये शिवतत्वाचे कार्य थांबलेले असते, म्हणजेच त्या काळामध्ये शिव ध्यानावस्थेमधून समाधी अवस्थेमध्ये जात असतात. शिवाची समाधी अवस्था म्हणजेच काय, शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. त्या काळामध्ये विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाही. त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणाचे प्रमाण किंवा वाईट शक्तींचा द दबा दाब जो आहे तर तो प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला असतो आणि त्याचा परिणाम आपल्यावरती होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे व्रत जे आहे तर ते करावे. आणि व्रत आचरण्याची पद्धत आणि विधी, उपवास, पूजा, जागरण या व्रताची तीन अंगे आहेत. शिवरात्रीच्या दिवशी एकभुक्त राहावे असे मानले जाते. शिवरात्रीच्या आदल्या रात्रीच्या चार प्रहरी चार पूजा कराव्या असे देखील सांगण्यात येते. त्यांना याम पूजा असे देखील म्हणतात. प्रत्येक याम पूजेमध्ये देवाला अभ्यंग स्नान घालून अनुलेपन केले जातं. शिवतत्व आकृष्ट करणाऱ्या बेल, पांढरी फुले, रुद्राक्षांच्या माळा, शाळुंका शिवपिंडीवरती वाहल्या जातात. धोत्रा, आंबा यांची पत्री देखील या पूजेमध्ये वाहिली जाते. ज्यांना उपलब्ध होईल तर त्यांनी या या पत्रीचा वापर जो आहे तर तो करावा. तांदळाच्या पिठाचे सव्वीस दिवे करून त्यांनी शिवलिंगाला ओवाळले जाते. पूजेच्या शेवटी एकशे आठ दिवे देखील दान केले जातात. तुम्हाला तांदळाचे पीठ जर उपलब्ध नसेल तर गव्हाचे पीठ देखील या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. फक्त दिवे बनवत असताना ते पीठ जेव्हा आपण मळून घेतो तर त्याच्यामध्ये आपल्याला मिठाचा वापर करायचा नाही. अळणी पिठाचेच हे दिवे जे आहेत तर ते आपल्याला बनवायचे आहेत. बघा, प्रत्येक पूजेचे मंत्र देखील वेगवेगळे असतात, जे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. तर बघा, जणू काही आपण त्या मंत्रांनीच भगवान शिवशंकरांना अर्घ्य देत असतो. शिवस्मरणामध्ये जागरण करावे. पहाटे स्नान करून पुन्हा पुन्हा पूजा करावी. पारण्याला ब्राह्मण भोजन घालावे किंवा शक्य झालं तर एखादं जोडपं असेल त्यांना आपण जेवण घालू शकतो किंवा आपण आपल्या घरामध्ये एकदा की देवाला नैवेद्य दाखवला तर सर्वांनी एकत्र त्या दिवशी जेवण केलं तरी देखील खूप चांगलं असेल. कारण आजकाल एकत्रित कुटुंब पद्धती जी आहे तर ती कमी होत चाललेली दिसत आहेत किंवा एकाच कुटुंबामध्ये आपण जितक्या व्यक्ती राहतो त्या सर्वांनी सुद्धा एकत्र भोजन केलं तरी देखील चालेल.
त्यामुळे बघा, एकत्र भोजन जरी करून आपण पारणं सोडलं तरी देखील ना या पूजेसाठी खूप झालं. ब्राह्मणांचा किंवा आपल्या घरी आलेल्या जोडप्यांचा आशीर्वाद घेऊन आपण व्रताची समाप्ती जी आहे तर ती करावी. जर तुम्ही कोणाला बोलावलेलंच नसेल तर देवांचा आशीर्वाद घेऊन आपण या व्रताची समाप्ती करायची असते. शिवपूजेची वैशिष्ट्ये मी तुम्हाला सांगते. शिवपिंडीला थंड पाणी, दूध यांनी स्नान घालतात. शिवाच्या पूजेमध्ये हळदी कुंकूचा वापर केला जात नाही, मात्र भस्म किंवा चंदन, गुलाल आपण नक्कीच वापरू शकतो. शिवपूजेमध्ये पांढऱ्या अक्षता वापरल्या जातात. इतर वेळेस अक्षता म्हटलं की आपण त्यांना हळदी कुंकू वापरत असतो, रंगीत अक्षता आपण तयार करत असतो. पण या ठिकाणी मात्र आपल्याला अखंड पांढरे तांदूळच अक्षता म्हणून वापरायचे आहेत. शिवपिंडीला तांदूळ किंवा गहू, जव हे देखील धान्य जे आहे तर ते आपण वाहू शकतो. काळे किंवा पांढरे तीळ देखील वाहिले जातात. त्यामध्ये खास करून आपल्याला पितृदोषाच्या संबंधित काही उपाय करायचा असेल तर त्यावेळेस आपण नक्कीच महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीवरती काळे तीळ वाहिले तरी देखील चालू शकते. शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घातली जाते. शिवपिंडीवरती धोत्र्याचे म्हणजे फळ असेल किंवा फूल असेल ते वाहण्याचं कारण काय तर पहा, इतर देवी देवतांना आपण सुवासिक फुलं किंवा अगदी चांगल्या प्रकारची फळं जी आहेत तर ते अर्पण करत असतो. पण शिवपिंडीला खास करून धोत्र्यासारखे विषारी फळ किंवा बिनवासाचे पांढरे फुलं आपण वाहत असतो. तर त्याचा अर्थ काय आहे तर बघा, आपल्याजवळ जे काही तमोगुण आहेत किंवा आपल्याकडे ज्या काही वाईट सवयी आहेत, वाईट व्यसनं असतील किंवा नकारात्मक गोष्टी आपल्याकडे असतील, त्या आपल्या संपूर्ण शरीरभर भरलेल्या असतील आणि आपल्या मनावरती त्या परिणाम करत असतील आणि त्या आपल्याला सुटत नसतील तर आपल्याला तो सोडण्याचा प्रयत्न बऱ्याच वेळा करत असतो. पण जर सुटत नसतील तर त्याचं प्रतीक म्हणून आपण हे धोत्र्याचं फूल किंवा फळ जे आहे तर ते शिवलिंगावरती वाहायचं असतं. शिव असं म्हणतात की तुमच्याकडे असणाऱ्या वाईट गोष्टी किंवा तुमची असणारी वाईट व्यसनं तुम्ही माझ्यापाशी आणून सोडा आणि तुम्ही एक चांगल्या प्रकारचं सकारात्मक जीवन जगा. बऱ्याच जणांना काय वाटत असतं की शिवलिंगावरती मदिरा देखील अर्पण केली जाते. म्हणजेच काय, लोक याचा असा देखील अर्थ घेतात की जर भगवान शिवशंकरांवरती मदिरा अर्पण केलेली चालते, म्हणजेच काय, भगवान शिवशंकर स्वतः मदिरा प्राशन करतात, तर मग आम्हाला ती प्राशन करायला काय हरकत आहे? तर असं अजिबात नाहीये. बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे असणारे अवगुण, आपल्याकडे असणारे व्यसन आपण शिवलिंगावरती अर्पण करावे. जणू काही शिवलिंगापाशी जाऊन आपण त्याचा त्याग केलेला आहे आणि आपण इथून पुढे एक साधं सात्विक जीवन जगणार आहोत. तर तुम्ही या शा सर्व ज्या गोष्टी आहेत तर या सर्व गोष्टींचा फायदा जो आहे तर ते करून घेऊ शकता आणि वाईट गोष्टी सोडून द्याव्यात.
यासाठी आपण हे ज्या काही गोष्टी असतात तर ते शिवलिंगावरती अर्पण करत असतो. महाशिवरात्री इतका महत्त्वाचा दिवस कोणताच नाही. महाशिवरात्रीला शिवशंकरांचे नामजप का केले जातात किंवा त्यांचं महत्त्व काय आहे, शिवाच्या नामजपाचं काय महत्त्व आहे हे आपण जाणून घेऊया. महाशिवरात्रीला विश्वामध्ये वाढणाऱ्या तमोगुणांपासून रक्षण होण्याकरिता शिवतत्व आकृष्ट करण्यासाठी भगवान शिवशंकरांचा ओम नमः शिवाय हा जो पंचाक्षरी मंत्र आहे तो जास्तीत जास्त वेळा आपल्याला म्हणायचा असतो. तसं पाहायला गेलं तर नमः शिवाय हाच पंचाक्षरी मंत्र होतो, पण ओम हे त्याच्यामध्ये गणलं जात नाही किंवा ओम या अक्षराला, या शब्दाला एक वेगळं असं महत्त्व आहे. त्यामुळे नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र आपण म्हणत असतो. माघ महिना सुरुवात झाली की शिवरात्री येऊ लागली की घरातील मोठी माणसं शिवलीलामृत, काशीखंड यासारख्या ग्रंथाचे वाचन सुरू करतात. कुणी ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचं जप सुरू करतं तर कुणी हौशी लोक जे आहेत तर ते महाशिवरात्रीची पर्वणी साधून बारा ज्योतिर्लिंग किंवा पुरातन शिवमंदिरांना देखील आवर्जून दर्शन घेण्यासाठी भेट देत असतात. तुमच्याही भागामध्ये असे शिवमंदिर असेल तर तुम्ही महाशिवरात्रीचा हा जो दिवस आहे तर तो दर्शन घेण्यासाठी चुकवू नका. अशा पवित्र ठिकाणी जाऊन तुम्ही शिवशंकरांचा रुद्राभिषेक करणं, जप करणं, बेलपत्र वाहणं, उपवास करणं इत्यादी गोष्टी ज्या आहे ना तर त्या तुम्ही अवश्य केल्या पाहिजेत. शिव म्हणजे कल्याण म्हणजेच ज्ञान. शिवरात्रीच्या उपासनेमुळे उपासकांचे निश्चितच कल्याण होते, त्याला ज्ञानाची प्राप्ती होते, त्याला उत्कर्षाचा, मुक्तीचा, विकासाचा मार्ग सापडतो. तर अशी ही महाशिवरात्री म्हणून गणली जाणारी त्रयोदशीयुक्त चतुर्दशी तिथी आजच्या दिवशी दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला बुधवारच्या दिवशी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी प्रारंभ होत असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत ती असणार आहे. तर सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उपवास सोडला पाहिजे. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची जी वेळ आहे तर ती सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते आठ वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर सकाळी पावणे सात ते नऊ वाजेपर्यंत तुम्ही कधीही उपवास जे आहे तर तो सोडू शकता आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने महाशिवरात्रीचे व्रत जे आहे तर ते नक्कीच पूर्ण करू शकतात. आजच्या प व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती चार प्रहरी पूजा ही अगदी मी तुम्हाला सविस्तर समजावून सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.